Good morning. आज आम्ही आहे ना मार्केटमधून बोंबील आणलेले आहेत. तर हे बघा, एवढे आहेत ना आम्ही बोंबील आणलेले आहेत. तर आता हे बोंबील भरपूरच आहेत. तर मी अर्धे बोंबील फ्राय करणार आहे आणि अर्ध्या बोंबलांचं कालवण करणार आहे. तर हे साफ करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी इथे आहे ना पहिल्यांदा वाटण वाटून घेणार आहे बोंबलाच्या कालवणासाठी. तर मी इथे तुम्हाला आहे ना बोंबलाचं कालवण मा कसं बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता ही बोंब त्याच्या अगोदर आहे ना ह्या बोंबलांना हात लावायच्या अगोदर इथे मी पहिल्यांदा वाटण बनवून घेणार आहे. तर इथे वाटपासाठी आहे ना मी ते एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक लसणाच्या पाकळ्या आहेत, म्हणजे लसूण आहे, इथे आल्याचा तुकडा आहे, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि धने. इथे आहेत ना हे धने, धन्यामुळे ना ह्या कालवणाला छान अशी टेस्ट येणार आहे. त्यामुळे इथे मेन असं धने आहे तिथे ह्या कालवणामध्ये, तर मी इथे ते वापरणार आहे. तर पहिल्यांदा मी आहे ना इथे कांदा ना कटिंग करून घेते, कां म्हणजे कांदा आणि टोमॅटो कटिंग करून घेते आणि आहे ना वाटण वाटून घेऊया आपण. कांदा, टोमॅटो, खोबरं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना हे बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आता मी आहे ना बोंबील साफ करून घेते. हे बघा, हे ना ह्याच्या पोटातली अशी घाण काढून टाकायची. हे सगळे आहेत ना कल्ले वगैरे असे काढून टाकायचे, असे ते हाताने पण सहज येतात. असे अशी कटिंग करायची. आणि आता मला हे कालवणाला पाहिजेत ना, तर मी दोन भाग करते याचे अशा प्रकारे. हे आहेत ना मी बोंबील सगळे आता आहेत ना अशा प्रकारे ना सगळे साफ करून घेते. तर हे बोंबील आहेत ना मी स्वच्छ धुवून साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर इथे कालवणासाठी काढलेले आहेत आणि इथे फ्रायसाठी काढलेले आहेत. जे कालवणासाठी काढलेले आहेत बोंबील आहेत ना त्याला हळद आणि मीठ मी लावून घेणार आहे. थोडंसं मीठ आणि हळद लावून घेणार आहे. आणि आता ह्याला पण मी हे फ्रायचे काढलेले आहेत, तर त्याला पण मी हळद मीठ सगळं मसाले लावून घेणार आहे.
आता गॅस आहे आपल्या गॅसवर आहे ना, आता ही कढई ठेवलेली आहे, तापू दे कढई छान अशी. तोपर्यंत बघा इथे इथे आपले फ्रायचे पण इथे म्हणजे फ्रायला पण सगळं तिखट मीठ मसाले लावून ठेवलेले आहेत. ते आता तसेच ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी, म्हणजे छान असे मसाले लागले जातील ना, तोपर्यंत आपण याचं बोंबलाचं कालवण.
आता आपण ही गॅसवर कढई ठेवलेली आहे, छान अशी आता आपल्याला तापली गेलेली आहे. तर आता इथे मी आहे ना तेल घातलेलं आहे. तेल आता मच्छीला कसं बऱ्यापैकी लागतं त्यानुसार मी इथे तेल घातलेलं आहे. आता तेल छान तापलं की आता मी त्याच्यामध्ये फो फोडणीला कढीपत्ता पण घालून घेतलेला आहे. कढीपत्ता आपला छान असा तडतडला की जे आपण वाटून घेतलेलं वाटण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. छान असं हे वाटण आहे ना तेलामध्ये परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियमच ठेवलेली आहे. तर आता आपण आहे ना हा मसाला छान असं हे वाटून घेतलेलं वाटण आपण हे तेलामध्ये छान असं परतून घेणार आहे. छान असा त्याचा उग्रसपणा जाईपर्यंत आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचा. ते आपला हा मसाला छान असा. आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करणार आहे जे आपले घरगुती, म्हणजे आता इथे चवीपुरतं मीठ, लाल तिखट, लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार जसं तिखट पाहिजे त्यानुसार आपण इथे ॲड करू शकतो. हळद, गरम मसाला हे सगळे मसाले आपण आहेत ना ॲड करून घ्यायचे. आणि आणि मच्छी म्हटली की ह्याच्यामध्ये आता कोकम आलंच, तर आपण ह्याच्यामध्ये दोन ते तीन कोकम ॲड करणार आहोत आणि छान असं आहे ना ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. आता इथे आपण जे वाटण वाटलेलं त्याचं जे थोडं शिल्लक राहिलेलं वाटण त्याच्यामध्ये त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी थोडं ॲड करून ते पण आपण सगळं वाटण घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून कसं वा वाया जाता कामा नये. आपण आता आपल्याला हे कालवण किती म्हणजे घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे ह्यानुसार आहे ना ते आपण पाणी ॲड करू शकतो. तर इथे आता कालवण म्हटलं की थोडं कसं पातळच असतं, तर मी इथे ना थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आता त्याला आहे ना उकळी येईपर्यंत थोडा वेळ तसंच ठेवणार आहे. आता थोड्या वेळाने चेक केला ना तर हे बघा ह्या सांबाराला ना म्हणजे कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण जे मॅरिनेशन करून ठेवलेले बोंबील आहेत ना त्या ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता आपण हे सगळे आहेत ना बोंबील ॲड केलेले आहेत, त्याच्यामध्ये घालून घेतले आहेत कालवणामध्ये. आता ही एक उकळी आली ना की आपले बोंबील तयार होतील, शि म्हणजे हे कालवण बोंबलाचं कालवण तयार होईल. ह्या बोंबलाच्या कालवणाला काय कसं जास्त वेळ लागत नाही, एक कडा आला की बोंबील पटकन शिजले जातात. तर आता आपण आहे ना इथे वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे. इथे आपला बोंबलाचं कालवण तयार झालेलं आहे. वरून छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा हे अशा प्रकारे आहे ना आपलं बोंबलाचं कालवण तयार झालेलं आहे. हे भाताबरोबर भा भाताबरोबर किंवा नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी, चपातीबरोबर कशाबरोबर पण ही छान लागतं. आता इथे आहेत ना मी बोंबील हे तळण्यासाठी मॅरिनेट करून ठेवले होते. तर आता आपले ते पण छान असे बोंबलांना मसाला लागलेला आहे. तर आता आपण आहेत ना ते बोंबील पण असे छान असे फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, हे अशा प्रकारे आहेत ना आपण दोन्ही साईडने पण फ्राय करून घ्यायचे. हे बघा छान
अशा प्रकारे आपले बोंबलाचे कालवण आणि बोंबील फ्राय तयार झालेले आहेत. तर हे बोंबील फ्राय आणि बोंबलाच्या कालवणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.